हरियाणातल्या रोहतकमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रॉड आणि हॉकीने मारून मारून थेट तरुणाची हत्या करण्यात आली. एवढं निर्दयी पद्धतीने त्याला मारण्यात आलं की घरच्यांना मृतदेह बघण्यातही संकोच होत होता. हा तरुण आहे राष्ट्रीय para athlete Rohit Dhankhad. एका लग्न समारंभात छोटासा वाद झाला म्हणून तिथल्या मुलांनी रोहितचा पाठलाग करत त्याला रॉड आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली. घडलेलं असं की सत्तावीस नोव्हेंबरला रोहित आणि त्याचा मित्र जतीन रेवारी खेडा गावातल्या नातेवाईकांच्या लग्नाला गेले होते. तिथे काही तरुणांचं चुकीचं वर्तन बघून रोहितने त्यांना सुनावलं. थोडा वाद झाला, पण कुटुंबातील लोकांनी समजावल्यावर प्रकरण थोडंसं शांत झालं. लग्न सोहळा संपल्यानंतर रोहित आणि जतीन कारने रोहतकला परत निघाले, पण ज्यांच्याशी वाद झाला होता त्यांनी मुद्दाम कार पाठीमागून धडकवली. लगेचच दुसऱ्या कारमधून पंधरा ते वीस जण बाहेर आले आणि त्यांनी रोहितवर हल्ला सुरू केला. रॉड, हॉकी स्टिकने त्याला निर्दयी मारहाण करण्यात आली. जतीन कसाबसा तिथून पळून गेला. रोहितला पहिले भवानी जनरल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला रोहतकला शिफ्ट करण्यात आलं, पण दुर्दैवानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जतीनने घडलेला प्रकार सांगितला. तो म्हणाला की लग्नात आम्ही त्या मुलांना फक्त चुकीच्या वागणुकीबद्दल सांगितलं होतं. आम्ही बाहेर पडताच त्यांनी आमची गाडी थांबवली. आम्ही म्हटलं उद्या बोलू, पण त्यांनी खिडकीत उघडून रोहितवर रॉडने हल्ला केला. मी पळून गेलो, पण त्यांनी आमचा पाठलाग केला. रेल्वे क्रॉसिंगवर त्यांनी आम्हाला चारही बाजूने घेरलं, रोहितला पकडलं आणि मी कसाबसा तिथून पळालो.